अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडीची जागा ही शिवसेना ठाकरे गट लढवणार आहे आणि महायुतीची जागा ही विद्यमान आमदार म्हणून बाबर गटासच मिळणार आहे. तरी ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी मी निवडणूक लढवण्यास तयार आहे असे सांगून वेळ घालवू नये, तुम्ही ठाकरे गटात या आणि उमेदवारी घ्या, आम्ही तुम्हाला आमदार करतो असे आवाहन जिल्हाध्यक्ष संजय बापू विभुते यांनी केल्याने विधानसभा निवडणुकीत वेगळाच रंग भरला आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकार बंधूंचं आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर या लोकसभेमध्ये झालेल्या सर्व निवडणुकीपूर्वी आणि निवडणुकीनंतरच्या सर्व गोष्टीवर आपल्याशी गप्पा मारण्यासाठी, हितगुज करण्यासाठी खरं तर ही पत्रकार आज आपण आयोजित केलेली आहे. Sangli लोकसभा शिवसेना पहिल्यांदाच त्या ठिकाणी लढते, कारण यापूर्वी पंचवीस वर्ष शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती होती. या युतीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये सातत्यानं भारतीय जनता पार्टी पूर्वीपासून या ठिकाणी लढत आली, त्यामुळे तो मतदारसंघ कायम भारतीय जनता पार्टीला राहिला आणि त्यामुळे शिवसेनेने इथं लढण्याचा प्रश्नच कधी निर्माण झाला नाही. दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडी निर्माण झाली आणि पहिल्यांदाच दोन वेगवेगळ्या विचारधारेचे पक्ष या ठिकाणी एकत्र आले. स्वर्गीय प्रबोधनकार ठाकरेंचे विचार, त्यांच्या विचाराची शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला त्या ठिकाणी भावली म्हणण्यापेक्षा त्या विचारावर उद्धवजी त्या ठिकाणी वाटचाल करतायत हे त्यांना लक्षात आल्यानंतर किमान समान कार्यक्रमावर या ठिकाणी महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडी झाल्यानंतर पहिल्यांदाच लोकसभेच्या निवडणुकीला त्या ठिकाणी ही महाविकास आघाडी सामोरं गेली. महाविकास आघाडीच्या निवडणुकीच्या पूर्वी आपण पाहिलं असेल संख्याबळ, तर महाराष्ट्रामध्ये एकोणीस खासदार शिवसेनेचे होते.
चार खासदार राष्ट्रवादीकडे होते आणि एक खासदार काँग्रेसकडे होता. पक्षामध्ये फूट पडली आणि राष्ट्रवादीकडे तीन खासदार राहिले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे पाच खासदार राहिले आणि काँग्रेसकडे एक खासदार होता, त्यांचंही निधन झाल्यामुळं त्या ठिकाणची जागा त्या ठिकाणी रिक्त होती. म्हणजे एकूण राज्यातली परिस्थिती जर आपण लक्षात घेतली तर महाविकास आघाडी निवडणूक म्हणून प्रथमच आघाडी करून त्या ठिकाणी एकत्र लढण्याची भूमिका ठरली. जागा वाटप करताना साहजिकच आहे, ज्यांच्याकडे ज्या जागा होत्या त्या जागा त्यांना मिळाल्या आणि उर्वरित जागेमध्ये निवडून येण्याचा क्रायटेरिया ठरवून त्या ठिकाणी ती जागा त्या पक्षाला सोडायची ठरली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन जागा शिवसेनेकडे स्टँडिंग असल्यामुळं त्या ठिकाणी त्या जागा शिवसेनेनं लढायच्या ठरल्या. परंतु सर्व पक्षांनी मिळून शाहू महाराजांना त्या ठिकाणी साकडं घातलं आणि शाहू महाराज ज्या पक्षाचे चिन्ह या प्रमुख नेत्यांचं ध्येय आहे, परंतु आपण कालपर्यंत आपण पाहिलं की या राज्यामध्ये नानाजी पटोले या ठिकाणी सातत्यानं शिवसेना आणि राष्ट्रवादीवर आपण वेगवेगळी भूमिका घेताना दिसतायत. आपल्याला माहिती असेल की एक जागेवरनं काँग्रेसच्या तेरा चौदा जागा झाल्या. त्याच्यामध्ये नाना पटोलेंचं म्हणणं आहे की काँग्रेसचे लोकांच्याकडे मानसिकता होती, काँग्रेसवर प्रेम होतं. नाना पटोलेंनी एक वक्तव्य केलं होतं की संजय राऊत ज्या शाळेत शिकतात ती शाळा त्या ठिकाणी काँग्रेसने निर्माण केली. पण मी आपल्या माध्यमातून नाना पटोलेंना एवढं सांगू इच्छितो की जी शाळा काँग्रेसने निर्माण केली, ज्याच्यामध्ये संजयजी राऊत शिकतायत, ती शाळा बंद पडलेली शाळा होती आणि ती शाळा परत सुरू करण्याची भूमिका शिवसेना, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, समाजवादी असेल, आरजेडी असेल, हे जे छोटे प्रादेशिक पक्ष आहेत त्या सर्व पक्षांनी काँग्रेसला मदतीचा हात दिला, इंडिया आघाडी झाली, म्हणून परत ती शाळा त्या ठिकाणी सुरू झाली. हे सुद्धा नाना पटोलेंनी विसरू नये. आपल्याला खऱ्या अर्थानं जर आपली ताकद असती तर दोन हजार चौदाला आणि एकोणीसला आपले कदाचित जास्त खासदार निवडून आले असते. पण आपल्या माहितीसाठी सांगतो, अमरावती असेल, रामटेक असेल, उत्तर मध्य मुंबई ज्या ठिकाणी वर्षा गायकवाड निवडून आल्या, रामटेकची जागा निवडून आली, अमरावतीची जागा निवडून आली, सोलापूरची जागा निवडून आली, कोल्हापूरची जागा निवडून आली, या ज्या काँग्रेसच्या वाढलेल्या जागा आहेत त्या प्रत्येक ठिकाणी उद्धव ठाकरे साहेबांनी, संजयजी राऊत साहेबांनी, आदित्यजी ठाकरे साहेबांनी त्या ठिकाणी ताकदीनं सभा घेतल्या आणि तिथला प्रत्येक शिवसैनिक एव्हाना बारामतीची सुद्धा जागा प्रत्येक शिवसैनिकानं, पदाधिकाऱ्यानं ताकदीनं त्या ठिकाणी लढवली आणि म्हणून काँग्रेस चौदा जागापर्यंत पोहोचली. त्या ठिकाणी जर शिवसेनेनं वेगळी भूमिका घेतली असती, शिवसेनेला माहीत होतं की Sangli मध्ये शंभर टक्के काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं गद्दारी केली, तरी सुद्धा शिवसेनेनं या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक जागेवर निष्ठेनं काम केलं. हे खऱ्या अर्थानं शिवसेनेचं महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी वाढायला सुद्धा शिवसेनाच कारणीभूत आहे. शिवसेनेनं इमानदारीनं भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचे अनेक उमेदवार पाडले, हा इतिहास आहे. आणि तीच भूमिका या ठिकाणी या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी, मी सगळ्या ठिकाणी म्हणणार नाही, काही ठिकाणी काँग्रेसच्या लोकांनी घेतली, सोयीची भूमिका घेतली. उदाहरणार्थ हातकणंगलेमध्ये राजीव आवळे काँग्रेसचे आमदार होते, तिथं पडलेले आमचे सुजित मिणचेकर होते. दोन्ही एका ठिकाणी असताना सुद्धा तिथं आमचा उमेदवार त्या ठिकाणी मायनसमध्ये जातो. याचा अर्थ कोणी निष्ठेनं काम केलं याचा सुद्धा प्र महाविकास आघाडीनं खऱ्या अर्थानं अभ्यास केला पाहिजे. आणि मग आपल्याला Sangli जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर मी आपल्याला सांगतो, या ठिकाणी निवडून आलेले विशाल पाटील, मी त्यांचं अभिनंदन करतो. तुम्ही निवडून आला, तुम्ही महाविकास आघाडी सोबत राहिला, परंतु आपण जर या मतदारसंघाचा अभ्यास केला तर या मतदारसंघामध्ये काँग्रेसवर प्रेम होतं म्हणून लोकांनी मतदान केलं अशी परिस्थिती नाही. मी तुम्हाला उदाहरण सांगतो, विलासराव जगताप असतील, अजितराव घोरपडे असतील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख असतील, या ठिकाणी शिंदे गटाचे Khanapur आटपाडीतले लोक असतील, गोपीचंद पडळकर असतील, किंवा जे सुरेश आवटी बापू मिरजेतले असतील, किंवा जे भाजपचे लोक आहेत ज्यांनी या ठिकाणी विशाल पाटील यांना मदत केली, यांचा राग भारतीय जनता पार्टीवर नव्हता. यांचा राग तत्कालीन खासदार संजय काकावर प्रचंड राग होता आणि म्हणून या लोकांनी संजय काकांच्या विरोधामध्ये विद्रोह केला आणि त्यांना पाडायचं. शेवटी या जिल्ह्यामध्ये जो हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करतो त्या खासदाराला पाडायचं म्हणून हे सगळे एकत्र आले आणि निवडून येणारा कॅन्डिडेट म्हणून त्या ठिकाणी वसंतदादांचा नातू म्हणून जे वातावरण तयार केलं गेलं Sangli जिल्ह्यामध्ये की शिवसेनेनं आमच्यावर अन्याय केला, जिल्ह्यामधल्या एका व्यक्तीनं वसंतदादाचं घराणं संपवण्याचा प्रयत्न केला. टार्गेट एक होतं, निशाणा एकावर होता, परंतु बाण एकावर मारण्याची भूमिका त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये सर्व घराण्यांनी मिळून त्या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातल्या एका डबल महाराष्ट्र केसरी पैलवानाला पाडण्यासाठी त्याचा शिरकाव या निवडणुकीमध्ये होऊ नये. कदाचित शिवसेना जर Sangli जिल्ह्यामध्ये खासदार झाला तर आमदारकीला सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला फटका बसेल, आमदारकीला सुद्धा चार पाच जागेवर शिवसेना अधिकार सांगेल. या सगळ्या भावनेतनं हे सगळे घराणे एकत्र झाले. मी काही नेत्यांची नावं घेणार नाही, परंतु आम्ही त्यांना प्रत्यक्ष भेटलो जे विशाल पाटलांच्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की आम्हाला महानालायकापेक्षा नालायक परवडला, पण आम्हाला तुमचा उमेदवार चालणार नाही. म्हणजे सगळे घराणे एक झाले आणि सगळ्या घराण्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी विशाल पाटलांना मदत करण्याची भूमिका घेतली. विशाल पाटलांचं एक भाषणामध्ये वक्तव्य होतं की एखाद्या मुख्यमंत्र्यांच्या घरामध्ये जन्म घेणं हे काय माझ्या हातात नाही, शेवटी त्या घरात जन्म घेतला म्हणून माझा दोष नाही. शंभर टक्के कुणाच्या घरात जन्म घेणं हे कुणाच्या हातात जरी नसलं तरी किमान ज्या व्यक्तीचं आपण नाव घेतो, वसंतदादांचं आपण नाव घेतो, त्या वसंतदादांच्या विचारावर चालणं, त्यांचा वारसा कार्यानं पुढं नेणं हे तरी त्या व्यक्तीच्या हातात असतं. मागच्या वेळेला विशाल पाटील ज्या वेळेला पडले त्यावेळेला त्यांनी Sangli लोकसभेमध्ये कुठल्या तालुक्यात, कुठल्या शहरात, कुठल्या मतदारसंघात आपण गेली साडेचार वर्ष संपर्क ठेवला याचा खरं तर खुलासा कधीच केला नाही. त्यांनी ऑफिस जे आत्ता त्यांनी केलं त्या ऑफिसमध्ये किती लोकांचे प्रश्न सोडवले, किती शेतकऱ्यांच्या प्रती त्या ठिकाणी आंदोलनं केली, किती व्यापाऱ्यांना जीएसटीच्या बाबतीत असेल किती आपण त्या ठिकाणी आंदोलनं केली, किती लोकांना न्याय दिला, मराठा आरक्षणासंदर्भात काय भूमिका घेतली, ओबीसी आरक्षणासंदर्भात किती रस्त्यावर उतरले, या सगळ्याचा जर आपण अभ्यास केला तर त्या ठिकाणी निवडून आलेले खासदार हे कधीही गेल्या साडेचार वर्षामध्ये लोकांच्या संपर्कात राहिले नाहीत. हे तर किमान तुम्ही पसंत मान्य करतो की आम्ही कमी पडलो. शिवसेना म्हणून आमचे पदाधिकारी, आमची यंत्रणा, आमचे नेते नाही कमी पडले, परंतु या Sangli जिल्ह्यातल्या जनतेला आम्ही पटवून द्यायला कमी पडलो की आम्ही त्या ठिकाणी विकासाची भूमिका, आम्ही शिवसेनेनं सातत्यानं आंदोलनं केली, मोर्चे काढले, शिवसेनेनं सर्वसामान्य प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सातत्यानं जनतेत आम्ही राहिलो, परंतु आम्ही त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी संघटना बांधणीला किंवा लोकांच्यात आमच्याबद्दल विश्वासार्हता निर्माण करायला आणि लोकांना त्या ठिकाणी आम्ही पटवून द्यायला त्या ठिकाणी आम्ही कमी पडलो असं आमचं मत आहे. आम्ही आमची जनतेनं दिल दिलेला कौल आम्ही मान्य करतो. येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणीच्या दृष्टिकोनातून Sangli जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही आता दौरा करणार आहोत आणि येत्या तीन महिन्यामध्ये Sangli जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये शिवसेनेची संघटनात्मक बांधणी सक्षम करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही त्या ठिकाणी सामोरे जाणार आहे. राहिला विषय Khanapur आटपाडी मतदारसंघाचा. Khanapur आटपाडी मतदारसंघ हा ऑलरेडी शिवसेनेचा आहे. या ठिकाणी शिवसेनेचे तत्कालीन आमदार त्या ठिकाणी निवडून आले होते, त्यामुळे या मतदारसंघावर हा अधिकार हा शिवसेनेचाच राहणार आहे. इथं कुणी अधिकार सांगण्याच्या भानगडीत पडू नये. परंतु गेल्या चार दिवसातली काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची स्टेटमेंट जर आपण पाहिली तर कोण म्हणतंय मी चार लढणार आहे, कोण म्हणतंय मी पाच आणि सहा लढणार आहे. काँग्रेसचे नेते तर एवढ्या अहंकारामध्ये आहेत की जणू काही त्यांना आता आभाळच ठेंगणं पडायला लागलं. एक खासदारकी लोकांच्या सहानुभूतीवर निवडून आली, त्या सहानुभूतीमध्ये किती पक्षाचे लोक होते, कोण कोण लोक होते याचा जर आपण अभ्यास केला तर त्यांना वाटायला लागलं की आता आम्ही नेमकं काय करावं काय नको, आठच्या आठ मतदारसंघात आम्ही निवडून येतो की काय, अशी परिस्थिती काँग्रेसवाल्यांना त्या ठिकाणी पडलेली आहे. आम्हाला उद्धवजी ठाकरे यांचं सांगणं आहे की आपण महाविकास आघाडी म्हणून सामोरे जायचं आहे, महाविकास आघाडी म्हणून त्या ठिकाणी आपल्याला लढायचं आहे. परंतु काँग्रेसचे नेते जर अशा पद्धतीची गर्वाची भूमिका घेणार असतील, अशा पद्धतीची अहंकाराची भूमिका घेणार असतील, राष्ट्रवादीचे नेते सुद्धा अशा पद्धतीनं अहंकाराची भूमिका घेणार असतील आणि तुम्ही आपापसात एकामेकाला शत्रू करून जर तुम्ही आपापसात जर ठरवणार असाल की Sangli जिल्ह्यातले एवढे मतदारसंघ माझ्याकडे आणि एवढे मतदारसंघ तुमच्याकडे, तर माझं महाविकास आघाडीच्या नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना आव्हान आहे किंवा माझी विनंती आहे की Sangli जिल्हा हा महाराष्ट्राच्या महाविकास आघाडीच्या नकाशावरून बाजूला करावा आणि सदर ठिकाणी आपण मैत्रीपूर्ण लढत घेऊया. आठच्या आठही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मैत्रीपूर्ण लढत घेऊया. जनता जनार्दन ठरवेल ना, ज्या पद्धतीनं आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो त्यावेळेला आपण जनता जनार्दनाच्या कोर्टात आपला चेंडू टाकूया आणि ताकदीनं आम्ही सुद्धा आठच्या आठी विधानसभा लढतो, तुम्ही सुद्धा आठही विधानसभा लढा. शेवटी कुणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा हे सुद्धा शिवसेनेच्या हातात आहे. आपण लोकसभेला पाहिलं असेल, काही उमेदवार पाचशे मतांना निवडून आले, काही अठ्ठेचाळीस मतांना निवडून आले, काही साडेतीन हजार मतांना निवडून आले, काही सहा हजार मतांना निवडून आले. आता कुणीही छाती बडवून सांगायचं नाही की आम्ही एवढ्या मतांना निवडून येऊ, आम्ही तेवढ्या मतांना निवडून येऊ. शेवटी विधानसभेचं चित्र वेगळं असतं, विधानसभेचं वातावरण वेगळं असतं, लोकसभेच्या निवडणुका ह्या वेगळ्या मुद्दा उतरल्या मुद्द्यावर त्या ठिकाणी लढल्या जातात, विधानसभेच्या निवडणुका वेगळ्या मुद्द्यावर लढल्या जातात.
मी तुम्हाला सांगतो, आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आठही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही तयारी करतोय. आठही विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही पक्षाला विनंती करणार आहे. आमच्या भास्कर जाधव यांची निवड नेतेपदी झालेली आहे, ते लवकरच Sangli जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. नितीनजी बानवडे पाटील आणि भास्कर जाधवांना आम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे की साहेब, Sangli जिल्ह्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मोकळीक द्या. आणि एकदा या काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना जो अहंकार चढलाय की आम्ही असं करू शकतो, आमच्या एवढ्या जागा निवडू शकतात, आम्हाला त्या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवण्यासंदर्भामध्ये, त्यांना त्यांचा अहंकार जमिनीवर आणण्यासंदर्भामध्ये आम्हाला मोकळीक द्या. आम्हाला माहीत आहे आमची ताकद किती आहे, आमची लायकी किती आहे, आम्हाला शंभर टक्के माहीत आहे. पण मी मागंही एकदा सांगितलं होतं, निवडून येण्याची लायकी जरी आमची नसली तर शंभर टक्के तुम्हाला तुमची जागा दाखवण्याची लायकी तर शंभर टक्के आमची आहे. आणि म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांना Sangli जिल्ह्यातल्या मी अजून सांगतोय की आपल्याला खऱ्या अर्थानं आपला शत्रू भारतीय जनता पार्टी आहे. आपल्याला खऱ्या अर्थानं जर भाजपला त्या ठिकाणी हरवायचं असेल तर आपल्याला आपल्या शत्रूला हरवण्यासाठी आपण महाविकास आघाडी म्हणून आपल्याला या महाराष्ट्राच्या विधानसभेत सत्ता आणायची असेल तर एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि म्हणून जे महाविकास आघाडीचे पाच आमदार आहेत ते सोडून उरलेल्या ज्या तीन जागा आहेत, Sangli असेल, miraj असेल, Khanapur असेल, या ठिकाणी शिवसेना तयारी करते. शिवसेना त्या ठिकाणी ताकदीनं लढण्यासाठी शिवसेनेकडं सक्षम उमेदवार आहेत. आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं लढायची तयारी करतोय. त्या जागा आम्हाला सोडाव्या, अन्यथा शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीनं आठही विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी तयारी करते आहे. लढण्याची तयारी आमची येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आम्ही सगळी यंत्रणा सक्षम करून आम्हाला आता माहिती झालंय की कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. गटप्रमुख असेल, बूथ प्रमुख असेल, बी एल ए असेल, गावागावातली निवडणूक यंत्रणा असेल, ती सगळी येणाऱ्या तीन महिन्यामध्ये जिल्ह्याचा सगळा दौरा करून आम्ही ती सक्षम करणार आहोत आणि ताकदीनं त्या ठिकाणी निवडणुकीला आम्ही सामोरं जाणार आहोत. Khanapur आटपाडीमध्ये स्वतः मी इच्छुक आहे. गेल्या वेळेला मला उद्धव साहेबांनी पलूस कडेगावमधून लढायला सांगितलं. खरं तर त्या ठिकाणी संघटनात्मक बांधणी आमची नव्हती, परंतु पक्षाचा आदेश पाळून मी त्या ठिकाणी लढलो. आणि त्याही ठिकाणी आपल्याला माहिती आहे भारतीय जनता पार्टीनं कसा पाठीत खंजीर खुपसला. भारतीय जनता पार्टीनं सगळी यंत्रणा आमच्याकडनं घेऊन त्या ठिकाणी काँग्रेसला मदत होईल अशी भूमिका, नोटाला मतदान करून शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसण्याची भूमिका घेतली. परंतु आता Khanapur आटपाडीमध्ये आपण पाहिलं असेल की सगळे मातब्बर एका बाजूला आहेत. मी खरं तर परवा दिवशी आमचे मित्र वैभवदादा पाटलांची प्रेस ऐकली, आप-, आपल्याबरोबर सगळ्याबरोबर अनौपचारिक गप्पा मारत असताना ते बोलले की मी या ठिकाणी निवडणुकीला लढणार आहे, इच्छुक आहे, मी काही करून लढणार आहे. मला खरं तर त्यांना सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड वातावरण आहे.
आम्हाला अनेक जण डिवचायचे, तुमची ताकद किती, तुमची नऊशे मतं आहेत का, तुमची हजार मतं आहेत का. पण या निवडणुकीत सुद्धा एवढ्या मोठ्या सहानुभूतीची लाट असताना, एवढं भारतीय जनता पार्टीची यंत्रणा, अमित शहा आले, अनेक कोण कोण नेते आले, एवढं सगळं असताना देखील या विधानसभेमध्ये सतरा ते अठरा हजार मतदान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पडलं. याचा अर्थ आमचं मतदान, आम्ही सातत्यानं जे सांगत होतो पंचवीस तीस हजार मतदार हे शिवसेनेला मानणार आहे. काही वेळेला आमचा सुद्धा मानणारा मतदार वर्ग हा अपक्षाकडे गेला नाही असं नाही, कारण शेवटी आपल्याला भारतीय जनता पार्टीला आणि संजय काकांना पाडायचं आहे आणि आपण जर त्या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मतदार उमेदवाराला जर मतदान केलं तर त्या मताचं डिवायडेशन होईल आणि त्याचा फायदा डायरेक्ट इनडायरेक्ट त्या ठिकाणी भाजपला होईल. म्हणून शिवसेनेचा सुद्धा काही मतदार जिल्ह्यातला त्या ठिकाणी गेला. आपल्याला माहिती असेल दोन हजार चौदाला सगळे पक्ष विधानसभेला स्वतंत्र लढले होते. त्यावेळेला या ठिकाणी Sangli विधानसभेमध्ये चाळीस हजार मतदान शिवसेनेला पडलं होतं, तीस ते पस्तीस हजार मतदान miraj विधानसभेत पडलं होतं. या ठिकाणी तर तत्कालीन आमदार निवडून आले होते, त्या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे. अनेक मतदारसंघात जवळजवळ साठ हजार मतदान तासगाव कवठेमहांकाळमध्ये शिवसेनेला पडलं होतं. म्हणजे दोन ते तीन लाख मतदान हे शिवसेनेच्या विचारधारेला मानणारं मतदान हे Sangli जिल्ह्यात आहे. ते या लोकसभा निवडणुकीत दिसलं नाही, खरं आहे. काही वेगवेगळे विचार झाले, काही वेगवेगळे त्या ठिकाणी लोकांच्यापर्यंत भूमिका गेल्या आणि त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका मांडायला कमी पडलो हे मान्य आहे. परंतु विधानसभेला मात्र शिवसेना ही किंगमेकर ठरणार आहे. यात कुठलंही मला वाटते कुठलीही गोष्ट लोकांच्या मनामध्ये राहणार नाही आणि शिवसेना Sangli जिल्ह्यामध्ये किंगमेकरच्या भूमिकेत राहून Sangli जिल्ह्यात शिवसेनेचे किमान तीन आमदार हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला आपल्याला या सर्व पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सांगायचं आहे. आपल्याला आठवत असेल की शिवसेना सातत्यानं गोरगरिबासाठी लढणारी संघटना म्हणून या ठिकाणी नावारूपाला आलेली संघटना आहे. पहिल्यांदाच पक्ष मशालीचं चिन्ह घेऊन त्या ठिकाणी लढला, परंतु येणाऱ्या काळामध्ये ही मशाल घरोघरी पोहोचवल्यानंतर Sangli जिल्ह्यामध्ये सर्व निवडणुकीमध्ये ताकदीनं उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यामध्ये अहंकाराची भूमिका न ठेवता आपण महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांनी एकत्रित सामोरं गेलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपण सामोरं गेलं पाहिजे, एवढी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी करतो. आणि जी भूमिका आपण लोकसभेला घेतली ती भूमिका कृपया विधानसभेला एकामेकाच्या बाबतीत महाविकास आघाडी म्हणून घेऊ नये, अन्यथा या ठिकाणी आपल्याला राज्यामध्ये त्याचे परिणाम भोगावे लागतील. एवढा साधा आणि स्वच्छ इशारा महाविकास आघाडीच्या नेत्यांना मी देतो. धन्यवाद.